मंडळी नमस्कार. सगुणा बागेमध्ये आपण जे कृषी पर्यटन करतो त्याचे अनेक वेगवेगळे फायदे आहेत. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की स्वतः शेतकऱ्याकडे, म्हणजे आपण इकडे स्वतः सगुणा बागेमध्ये शेती करतो, आपण शेतकरी कुटुंबातले आहोत आणि आपण इकडे स्वतः शेतकऱ्याकडे जे काही वेगवेगळं आपल्याकडे धनधान्य जे सगळं होतं ते सगळं धनधान्य आपण इकडेच म्हणजे सगुणा बागेमध्ये आपल्या इकडे येणारे तुमच्यासारखे जे वेगवेगळे पाहुणे आहेत त्यांना आणि आपली जी दुकानं आहेत मुंबईमध्ये वगैरे अशा प्रकारच्या सर्व लोकांना म्हणजे शहरी बांधवांना आपण चांगल्या किमतीमध्ये आणि उत्तम क्वालिटीमध्ये विकू शकतो. तर त्याचंच एक खूप छान तुम्हाला गोष्ट मी आज इकडे दाखवतोय. हे बघा, हे आपल्या इकडचे हिरवे मूग आहेत, हे हिरवे मूग आहेत. हे जे समोर शेत दिसतंय, आता ह्या शेतामध्ये मका लावलेला आहे आणि इकडे हा जो छोटासा मांडव तुम्हाला दिसतोय हा चवळीचा मांडव आहे. आणि इकडे तुम्ही बघा, नमस्कार मंडळी, <laughs> हे बघा, हे जे सगळे छान छान इकडे सगळे जे मंडळी आहेत हे आपल्या प्रोसेसिंग सेंटरमधल्या आपल्या सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या ताया आहेत. आणि इकडे तुम्हाला हा बघा, हे चवळी साफ करताना दिसत आहेत, चवळी आहे आणि इतर वेगवेगळ्या प्रकारचं धान्य इकडे आहे. तर हे जे सगळं आता सगळं जे वेगवेगळं काम चालू आहे हे सगळं काम आपल्या इकडचं धान्य जे आहे ते जे सरप्लस धान्य आहे हे सरप्लस धान्य विकण्यासाठी आपण इकडे त्यांचं प्रोसेसिंग करतोय. इकडे तुम्ही आतमध्ये आलात तर मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. इकडे पूनम मॅडम एक नमस्कार,
नमस्कार.
आकाश तिकडे आतमध्ये आहे आणि आपले इतर सगळे मंडळी, आपले मंडळी नमस्कार, इकडे सगळेजण आहेत. आणि इथे तुम्हाला जे पाठीमागे जे दिसत आहे इथे नवीन मशीन आपण आता रिसेंटली घेतलेलं आहे आणि ह्या मशीनमध्ये हे जे तुम्हाला दिसतंय आपल्या इकडे इथे सगळं हे सगळं धान्य जे आहे हे सगळं धान्य इकडे सगळं साफ केलं जातं, त्यांना ऊन दाखवलं जातं आणि त्याच्यानंतर ह्या मशीनमध्ये घालून त्याला अशा प्रकारे वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये आपण इथे तुम्हाला दिसतंय अशी साधारणपणे एकूण 15 वेगवेगळे आपल्या इकडे धान्य जे आहेत ही सगळी 15 वेगवेगळी धान्य आपण इकडे आपल्या दुकानांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवलेले आहेत. बरोबर पूनम? तो इकडे आपल्या पूनम मॅडम आहेत, आपण त्यांना विचारूया. पूनम, कशी काय सध्या विक्री होते आपली?
आपल्या दुकानांमध्ये तर याची उत्तम पद्धतीने विक्री होत आहे. तसेच ऑनलाईनसुद्धा आपली छान प्रकारे विक्री चालू आहे.
Good, great. So मंडळी, आपण आपल्या कृषी पर्यटन हा जो आपला प्रकल्प आहे त्याच्या अंडर आपण ज्या काही ह्या सगळे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत, आपली ऑलरेडी 400 वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत ज्या आपण इकडे आपल्या ह्या फूड प्रोसेसिंग सेंटरमध्ये बनवतो. त्याच्याच व्यतिरिक्त आपण आता ही सगळी अशी 15 ते 20 वेगवेगळे सगळे जे धान्य आहेत ही सगळी वेगवेगळी धान्यसुद्धा आपण इकडे आता अशा प्रकारे पॅकेट्समध्ये प्रोसेस करून, म्हणजे ह्याला नायट्रोजन पॅकिंग वगैरे सगळं व्यवस्थित केलं जातं. आणि हे आता आपल्या ठाणे, डोंबिवली आणि दादर ह्या दुकानांमध्ये आणि नेरळचं ऑफकोर्स आपलं सगुणा बागेतलं दुकान, अशा सगळीकडे ही तर भरपूर पॅकेट्स मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहेतच. त्याचबरोबर आपली ऑनलाईन जी वेबसाईट आहे ते आपली ऑनलाईन वेबसाईट आणि ॲमेझॉनसारख्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती सुद्धा ही आपली प्रॉडक्ट्स छान प्रकारे आता त्यांची विक्री होती आहे. तर मंडळी, अशा प्रकारे खूप छान आपल्या ह्याला सगळा प्रतिसाद ऑलरेडी मिळतोय आणि तुम्हीसुद्धा मंडळी, तुम्हाला जर का कधी इच्छा झाली तर तुम्ही नक्की सगुणा बागेमध्ये आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी बघू शकता आणि तुम्हीसुद्धा आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करून किंवा ह्यासारखा असा जो व्हिडिओ आहे असे व्हिडिओ इतर तुमचा जर सगळ्या जे ग्रुप्स असतील किंवा इतर ज्या मंडळी असतील त्यांच्याबरोबर शेअर करून तुम्ही आम्हाला नक्की मदत करू शकता. तुम्ही फक्त आमचे व्हिडिओ बघता त्याच्याने तर आम्हाला भरपूर मदत होतेच, आम्हाला भरपूर ओळख मिळते, पण त्याचबरोबर आमची ही सगळी जी आमची वेगवेगळी जी प्रॉडक्टसुद्धा जी आहेत ही सगळी प्रॉडक्टसुद्धा विक्रीला आम्हाला भरपूर फायदा होतो. त्याच्यामुळे आणि हे सगळं केल्यामुळे तुम्हाला हे जे दिसत आहेत हे साधारणपणे 25 ते 30 आपल्या इकडचे सगळे जे ग्रामीण युवक युवती सगळे जे आहेत हे सगळे मंडळी आपण इकडे एम्प्लॉय करू शकतो आणि आपण आपली सिस्टीम म्हणजे पुढे चालवू शकतो. सो धन्यवाद मंडळी, लवकरच भेटू आपण सगुणा बागेमध्ये.